होय बाळराजे, या बसा. बरं, आज काय पराक्रम करून आला?
आबासाहेब, आम्ही रामसिंग काकांच्या बरोबर आलिजांकडे गेलो होतो.
अलिजा काय म्हणाले?
आपल्या बिमारीबद्दल चौकशी करीत होते, पण आम्ही त्यांना इकडचं तिकडचं काहीच सांगितलं नाही बरं का.
अलिजा रागावले नाही? पण पण काहीतरी म्हणाले असतील तुमच्या अलिजा.
हे हो काय आबासाहेब?
हं? का, काय झालं?
सारखं सारखं आलिजाच म्हणायचं नसतं. जहापना, खाविंद, शहेनशहा असं म्हणायचं.
अरे वा, आता तुम्ही शाही रिवाजही शिकलात बाळराजे.
आबासाहेब, आम्ही की नाही आलिजांना छे खाविंदांना नमाज पडून दाखवला.
मग तुमचे खावीन खुश झाले असतील.
एवढे खुश झाले की विचारू नका, पण दुसऱ्या क्षणाला सगळं डूस.
का?
कारण आम्ही त्यांना श्लोक म्हणायला सांगितला.
बादशाह आणि श्लोक?
आम्ही आधी म्हटला, तुम्ही मागणं म्हणा म्हणालो.
आणि मग?
जहापना आमच्यावरच संतापले. रामसिंग घेऊन जायला असं ओरडले.
तुमची पण कमालच आहे बाळराजे.
हा, आणि आबासाहेब, आलिजांनी आमची एक विनंती मान्य केली.
कसली विनंती?
आम्ही साफ साफ सांगून टाकलं, त्या भिकारड्या छावणीत राहणं आम्हाला मान्य नाही. आमचे आबासाहेब आजारी पडले, आम्हाला राहायला मोठा महाल द्या.
अरे वा, म्हणजे तुमच्या अलिजा आता तुम्हाला महाल देणार आहे.
महाल कुठला, ते तर हवेली देणार आहेत, हवेली.
हवेली?
होय, खास आमच्यासाठी हवेली बांधून घेतली आहे म्हणे. 1-2 दिवसात ती पूर्ण होणार आहे. किती मज्जा ना आबासाहेब.
म्हणजे 1-2 दिवसात आपण या छावणीतून त्या हवेलीत.
आणि आबासाहेब, रामसिंग काकांनी एक निरोप दिलाय आपणाला.
कसला निरोप?
ते म्हणाले, पर्जन्य काळ जवळ आलाय, दाणा वैरणीची तरतूद जल्दीने करा.
पर्जन्य काळ जवळ आला आहे
म्हणजे हो काय आबासाहेब?
काही नाही बाळराजे, तुम्ही बाहेरून आलात ना, चला हातपाय धुवून देवीचं दर्शन घ्या. या.
महाराज,
हिरोजी,
आपण एवढे अस्वस्थ का दिसता?
हिरोजी, मी अस्वस्थ आहे, कारण पर्जन्य काळ जवळ आला आहे.
माफी असावी, पण मी समजलो नाही.
रामसिंगांचा निरोप आहे तो. निरोप कसला? परवलीचा शब्द. पर्जन्य काळ जवळ आला आहे, दाणा वैरणीची तरतूद करा. हिरोजी, हिरोजी, औरंगजेबानं आम्हाला या छावणीत डांबून टाकलं, पण या छावणीलाही आपण छिद्र पाडू शकतो अशी भीती त्याला पहिल्यापासून होती. आणि म्हणूनच आमच्या बंदोबस्तासाठी त्याने एक जुनी हवेली नव्यानं बांधून घेतली आहे. विठ्ठलदासाची हवेली. हवेली कसली? साक्षात अंधार कोठडी, शाही कैदखान्यापेक्षाही भयंकर. एकदा का औरंगजेबानं आम्हाला त्या छावणीत डांबून टाकलं की बाहेर पडायची सुतराम शक्यता नाही. हिरोजी, हिरोजी, आता वेळ दौडून उपयोगाची नाही. आम्हाला रामसिंगांचा निरोप येणार होता आणि तो निरोप आला आहे. दाणा वैरणीची तरतूद जल्दीनं करा. हिरोजी, हिरोजी, आता वेळ दौडायची नाही. काही करून, काही करून उद्या रात्रीपर्यंत आपल्याला इथून झेप घेतलीच पाहिजे.
महाराज, महाराज, कामगिरी फत्ते.
भयाच्या वेशात मदारी, तू खरोखरच पहाऱ्यातून बाहेर पडलास की काय?
नुसताच बाहेर नाही पडलो तर सगळे चौकी पहार ओलांडून शाहीच्या पुढे परत आलो देखील.
आणि तुला कुणी ओळखलं नाही?
कोणीच पहचानलं नाही. अगदी त्या पोलादखानच्या समोरून गेलो, त्यांनाही पहचानलं नाही.
आश्चर्य आहे.
हो, आपल्याकडून दररोज भरभरून जाणारे मिठाचे पेटारे पाहून सगळे सैनिक कंटाळले. पेटारे भोई त्यांना नेहमीचेच झालेत.
हिरोजी, मदारी, पोलादखानच्या पहाऱ्यात ढिलाई आली ना? पारद्यांचे फासे सैल झाल्यागत वाटतायत ना? मग हेच ती वेळ, मग हेच ती वेळ उड्डाण घेण्यासाठी पालख्या फुलवण्याची.
आपण सांगाल तो हुकूम महाराज.
राजा साहेब, पोलाद का तुम्ही असे अचानक?
एक अर्ज आहे.
बोला.
बादशाच्या दरबाराच्या निमित्तानं या आग्र्यात अनेक फकीर आले आहे. एक फकीर दोहे चांगला गातोय, आवाज ही मिठा आहे उनका. आपण जर त्याला ऐकलात तर आपली परेशानी दूर होईल.
ऐकू केव्हा तरी, त्यात का?
मी त्याला बाहेर अडकवून ठेवलाय. आपकी इजाजत असेल तर मी त्याला घेऊन येतो.
आपली मेहरबानी.
अच्छा राजा.
हिरोजी, संकट यायला लागली की एकटी येत नाही. आता हा फकीर नेमका नको त्या वेळी येऊन टपकला.
आइए फकीर, ये है हमारे राजा साहब. कुछ ऐसे दोहे सुनाओ कि उनकी तबीयत एकदम दुरुस्त होना चाहिए.
अल्लाह की दुआ बेटे, सब ठीक होगा. सुनो सुनो उसकी दुआ. मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है वो तेरा. मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है वो तेरा. तेरा मुझको सौंप दो, क्या लागे ओ मेरा. तेरा मुझको.